नमस्कार, जय भीम, जय आदिवासी. आवाज येतो ना? आज आम्ही कलेक्टर ऑफिस, खनिकर्म विभाग, तहसीलदार, या संदर्भातलं उपविभाग अधिकारी, SP ह्या सर्व डिपार्टमेंटमध्ये फिरलो आणि त्यांना अर्ज दिलेला आहे. आम्ही 27 सप्टेंबर 2024 रोजी जे मौजे दामखिंड मनोरमधील जे अवैध उत्खनन जे भावेश अधिकारी आणि मोंटो कार्लो या कंपनींनी केलेलं आहे आणि त्यांनी अवैध बांधकाम, अवैध उत्खनन केलं आणि त्याचा बोजा हा आदिवासी अशिक्षित माणसाच्या नावावरती त्या लोकांनी लादला गेला. याच्या विरोधामध्ये 27 सप्टेंबरला आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चा आयोजनामागे अजून एक कारण असं की जिल्ह्यातील अनेक ठिकाणी आम्हाला फोन आले, अनेक ठिकाणी बोलवलं की आमच्याकडे पण असं झालेलं आहे. तर जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी आदिवासी समाजाच्या जमिनीवरती असं अवैध असं उत्खनन केलेलं आहे आणि या अवैध उत्खननाची ATS मशीनद्वारे मोजणी करावी आणि मोजणी करून संबंधित अधिकारी, संबंधित दलाल, संबंधित कंपनी यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा ह्याच्यासाठी आम्ही हा मोर्चा आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे बुलेट ट्रेन एक्सप्रेस हायवेमध्ये ज्यांच्या संपादित जागा झालेल्या आहेत त्यांचीसुद्धा दलालांनी, अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे. त्याच्या संदर्भातसुद्धा आम्ही आज बोललेलो आहोत. आणि ह्याचप्रमाणे जलजीवन मिशनचा जो घोटाळा आहे त्या संदर्भात पण बोललो आहे. ह्या तीन विषयाला घेऊन आम्ही आज अर्ज दिलेला आहे आणि 27 तारखेला मोर्चा घेऊन येतो आहे की हे जे आमचे दामखिंड गावचे जे सुतार कुटुंबीय आहेत यांच्यावर, यांच्या जमिनीवर जो 4.5 करोडचा जो दंड वसुलीची जी ऑर्डर, ती दंड वसुली हे भावेश अधिकारी आणि मोंटो कार्लोकडून वसूल करावी याच्यासाठी 27 सप्टेंबर रोजी आम्ही मोर्चे आयोजित केलेले आहे.